श्री स्वामी समर्थ. माझ्या मैत्रिणींनो, Swami mauli kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत खमंग खमंग चिवडा. चिवडा अगोदर दीपावलीला अगोदर चिवडा पाहिजेच. तर हे चिवडा आपण कसा करायचा ते आपण बघूयात. प्रत्येकाला चिवडा हा येतोच, पण ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते करण्याची. त्यासाठी लागणारे हे साहित्य मी सगळे घेतलेले आहे. शेंगदाणे शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत. कांदा वाळवून ठेवलेला होता. एक किलोच्या चिरमुऱ्याच्या प्रमाणात आपण चिवडा करूयात. प्रथम आपण ते म मक्याचे मक्याचे पोहे तळून घेऊयात चिरमुऱ्यावरती. चिरमुरे सगळे नीट करून व्यवस्थित घेतलेले आहेत. मक्याचा पण चिवडा मी अर्धा किलोच तळून घेतलेला आहे. अर्धा किलो म्हणजे चारशे ग्रॅम तळून घेतलेला आहे. सगळा तळून झाल्यानंतर त्याच्यावर अगोदर थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे थोडं मिक्स होते, नाहीतर मग सगळ्या मसाला वगैरे जाऊन बसतो. म्हणून ते असं थोडंसं अगोदर तेच मिक्स करून घ्यायचं, मग परत ते चिरमुऱ्यात असं मिक्स करून घ्यायचं अगोदर तो चिवडा, म्हणजे चांगलं मीठ वगैरे लागतं त्याला जास्त. परत शेंगदाणे कच्चे शेंगदाणेच मी तळून घेतलेले आहेत. जास्त पण नाही तळायचे, असे थोडे मंद ह्याच्यावर तळायचे, म्हणजे एकदम कडंग होते. शेंगदाणे पण मी भरपूर घेतलेले होते, कडंग होते. परत डाळवे घेतलेत, डाळवे पण चांगले असे तळायचे. डाळवे पण असे कुरकुरीत होण्यासाठी चांगले तळायचे आणि त्याच्यात थोडीशी हळद टाकायची, म्हणजे डाळव्याला पिवळा कलर येतो म्हणून थोडीशी हळद टाकायची. डाळवे पण तळून झाली आता माझी. परत खोबऱ्याचे मी काप केलेले होते, खोबरं पण असं थोडं तळून घ्यायचं, जास्त पण नाही तळायचं, जास्त तळल्यानंतर काळा कलर येतो. परत खोबरं पण तळून घेतलेलं आहे. परत मी मिरच्या कट केलेल्या होत्या, हिरव्या मिरची, ती पण चांगली अशी कुरकुरीत होईपर्यंत छान तळायची. आपण तिखट पण टाकतोच, पण मिरचीने पण वेगळीच टेस्ट येते म्हणून टाकायची. परत कांदा मी वाळवून ठेवलेला होता, ऊन होतं तोपर्यंतच, तो पण तळून घ्यायचा चांगला असा, जास्त पण नाही तळायचा, परत कडंग होतो थोड्या वेळानं. कांदा पण तळून घेतलेला आहे. परत कढीपत्ता पण धुवून स्वच्छ घेतलेला होता, कढीपत्ता पण छान तळून घ्यायचा. कडंग कडंग होतो कढीपत्ता पण, दोन तीन वेळेस तळून घ्यायचा, असं कुरकुरीत एकदम होतं, त्याच्यामुळे चांगला लागतो तो कढीपत्ता पण. परत आता कोथिंबिरी पण चिरून ठेवलेली होती, धुवून स्वच्छ सुकवून ही मी चिरून ठेवलेली होती. कोथिंबिरी पण घ्यायची, कोथिंबिरी पण एकदम कुरकुरीत होते, असं जास्त कुटून घातल्यानंतरची टेस्ट लागत नाही त्याची, म्हणून अशी तळूनच घ्यायची. एकदम कुरकुरीतपणा येतो त्याला, हिरवागार कलर येतो. कढीपत्ता, कोथिंबिरी सगळं असं छान तळून घ्यायचं, जास्त पण काळपट नाही तळायचं.
करपू द्यायचं नाही त्याला. असं सगळंच तळून घेतलेलं आहे मी. आता हे सगळंच आपण मिक्स करून घेऊयात छान. दुसरा मसाला टाकायच्या अगोदर सगळंच थोडं थोडं असं मिक्स करायचं, म्हणजे आपण परत टाकतो ना तेल वगैरे ते सगळं ते असं मिक्स जास्त एकाच ठिकाणी राहत नाही. म्हणून अगोदर पहिल्यांदा मक्याच्या चिवडा तळल्यानंतर एकदा मिक्स करायचं, परत हे सगळं टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झाल्यानंतर परत आता आपण जिरी मोहरी टाकून घेऊया तेलात, राहिलेल्या तेलात जिरी मोहरी टाकून घेतली. चांगली तडतड जिरी मोहरी झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा. आणि परत मी लसण खोबरं म्हणजे लसण खोबरं नाही, लसण आणि अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर अशी ह्याची पेस्ट बनवली होती मिक्सरमध्ये. ती चांगली अशी तळू द्यायची एकदम असं झा झाऱ्याने हे करून छान तळून घ्यायची. लसण भरपूर टाकलेला होता, कोण कोण तळून पण अख्खा टाकतेत, मी मिक्सरमधूनच हे लाल तिखट परत त्याच्यात टाकून घ्यायची तेलात, लाल भडक कलर येतो त्याच्यामुळे आपल्या ह्याला. परत हळद पण त्याच्यातच टाकून घ्यायची. हळद आपल्या आपल्या प्रमाणात कोणाला आवडत असेल तशा प्रमाणात ही जिरी धानाची पोट टाकून घेतली. परत एक पॉकेट रामबंधूचं ते पण टाकून घेतलं असं. मग ते छान असं तेलात घ्यायचं हे करून, म्हणजे सगळ्याच मसाल्याला तेल सगळ्याच मसाल्याला वास येतो त्याचा. असं चांगलं करून घ्यायचं ते मिक्स करून तेलात. ते झाल्यानंतर आपण हे सगळ्या चिरमुऱ्या ते मिक्स केलेलं आहे त्याच्यात थोडंसं मीठ पण टाकायचं आणखीन त्या तेलाच्या ह्याच्यातच, म्हणजे सगळ्याच ह्याला ते राहतं. चिरमुऱ्याला पण पहिलं थोडंसं मीठ असतंच विकत्रीचं असतानाच, मग ते चिरमुऱ्यात सगळं असं गरम टाकून घ्यायचं ते, म्हणजे छान छान मिक्स होते. मग परत झाऱ्यानंच अगोदर सुरुवातीला झाऱ्याने मिक्स करून घ्यायचं, गरम असतं त्याच्यामुळे झाऱ्याने घ्यायचं अगोदर मिक्स करून, तर छान कलर येतो त्याला. जास्त पण तेलकट आवडत नसलं तर कमीच तेल वापरायचं आपण. असा परत थोडंसं थंड झाल्यानंतर हातानं मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स केल्याशिवाय व्यवस्थित मिक्स होतच नाही ते. असा छान घ्यायचा मिक्स करून. मग परत कच्चा पण आणखीन थोडासा चिवडा मसाला टाकायचा राहिलेला होता ते. परत लाल तिखट पण कच्चे टाकायचे थोडेसे, परत मीठ पण टाकायचे आणखीन थोडं थोडंसं. परत मी ही पिट्टी साखर आहे, पिट्टी साखर पण जरा टाकायची बरोबर. पिट्टी साखर आणि एकदम विकत्राच्या चिवड्याची टेस्ट येते, त्याच्यामुळे पिट्टी साखर अशी व्यवस्थित सगळीकडे टाकायची. ते थोडा गरम आहे तोपर्यंतच टाकली की सगळं येतं. परत हे थोडा आंबूसपणा लागण्यासाठी आमचूर पावडर टाकतात, पण मी नव्हती म्हणून मी लिंबू सत्व होतं ते लिंबू सत्व असं लाटण्यानं थोडंसं बारीक करून ते पण टाकून घेतलेलं आहे. आंबट गोड अशी चव लागते परत चिवड्याला, त्याच्यामुळे एकदम टेस्ट भारी लागते. मग परत थोडासा खाऊन बघून परत थोडंसं मीठ तिखट आपल्याला जास्त वाटत असलं तर आणखीन थोडंसं टाकलं तरी पण लगेच त्याच्यात मिक्स होतं. शेव करून ठेवलेली होती आपण, शेव त्याच्यात हे करून ठेवू, परत मिक्स करून टाकू शेव.
शेव आणि चिवडा एकदम टेस्ट भारी लागते खायला. दीपावलीत सगळे जरी पदार्थ केले तर अगोदर चिवडा हा पाहिजे सगळ्यांना. चिवडा खाल्ल्याशिवाय दीपावलीची मज्जाच वाटत नाही. गोड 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 खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे चिवडा हा खाऊच वाटतो. परत ही शेव मी भरपूर टाकली आणि ती एकदम मिक्स करून टाक घेतली. बघा किती छान झाला. आवडला का बघा मैत्रिणी.